तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र लोणी काळभोर येथील नेहरू चौकाजवळ असलेल्या जगताप हाईट्स इमारतीत सिलेंडर मधून गॅस गळती होऊन अचानक स्फोट झाल्याची घटना सोमवारी दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास घडली मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये करुणा मनोज जगताप या मनो जखमी झाल्या आहेत जखमी झालेल्या तरुणाचे नाव समजले नाही दोघांनाही लोणी काळगोर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे करुणा जगताप या जगताप साईट मध्ये पहिल्या मजल्यावर आज सकाळी त्यांचे पती कामाला तर मुले शाळेत गेल्याने त्या घरात एकट्या होत्या घरात गॅसच्या दोन टाक्या आणि गॅस गिजर आहे सोमवारी सकाळी गॅस गळती होऊन मोठा स्फोट झाला यामुळे दिवाळीला आणलेले फटाके घरात चिल्लक राहिले होते तेही यावेळी जोरात वाजले या स्फोटात करुणा जगताप या होरपळल्या हा स्फोट इतका भयंकर होता की घराचे दरवाजे खिडक्या तुटून पडल्या घरात आणि समोरच्या रस्त्यावर काचांचा खच पडला घरातील वस्तू जळून खाक झाल्या याच वेळी नेहरू रस्त्यावरून तिघे तिघेजण दुचाकीवरून चालले होते दुचा चा चा या स्फोटाने एक खिडकी तुटून दुचाकीवरून चाललेल्या एका तरुणाच्या हातावर पडल्याने त्याच्या हाताचे हाड मोडले आहे या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्मिता पाटील सहायक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी सहाय्यक फौजदार रामदास मेमाने पोलीस हवालदार मंगेश नानापुरे मल्हारी ढमडेरे तसेच लोणी काळभोरचे सरपंच नागेश काळभोर हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवले दोन्ही जखमींना तत्काळ रुग्णवाहिकेतून लोणी काळभोर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले करुणा जगताप यांची प्रकृती गंभीर तर तरुणाचा हात फ्रॅक्चर झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे हा स्फोट सिलेंडर मधून गॅस गळती गिझरचा स्फोट फटाके फुटल्याने की अन्य कोणत्या कारणाने झालाय याचे खरे कारण अद्यापही समोर आलेले नाहीये परंतु घटनास्थळाची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे त्यांच्या तपासातून स्फोटाचे नक्की कारण समजेल पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत स्फोटाची माहिती मिळताच पाशांकर गॅस एजन्सीचे व्यवस्थापक आदम इनामदार कंपनीच्या मेकॅनिक सह घटनास्थळी पोहोचले त्यांनी सिलेंडर तसेच रेग्युलेटर आणि तपासणी केली आहे तज्ञांचा अहवाल आल्यानंतर या स्फोटाचे नक्की कारण समजण्यास मदत होणार आहे तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र